नमस्कार योगश्वर दर्शन बातमीपत्रात आपणास सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र जय भारती सेवावाई प्रतिष्ठान संचलित छत्रपती संभाजी राजे ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज अंबाजोगाई या शाळेमध्ये शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये इयत्ता सहावी ते दहावी या वर्गातील वयोगटातील विद्यार्थ्यांच्या कॅबिनेट निवडणुका अत्यंत उत्साहात पार पडल्या या शाळेमध्ये कॅबिनेट निवडणुकादरम्यान वर्ग आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष तसेच सांस्कृतिक कला क्षेत्रातील प्रमुख स्पोर्ट्स विभागातील प्रमुख डिसिप्लिन विभागातील प्रमुख तसेच रेड हाऊस ब्लू हाऊस येल्लो हाऊस ग्रीन हाऊस या चार हाऊसचे प्रमुख असे विविध पदावर नेमणुका करण्यात येते यावेळी विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे शर्विल जगदीश चौधरी स्टँडिंग फॉर अ पोस्ट ऑफ स्पोर्ट्स गर्ल स्पोर्ट्स इज व्हेर आय फाउंड माय व्हॉइस नॉट इन सायलेन्स बट इन स्वेट नॉट इन विनिंग बट इन स्टँडिंग टॉल वेन इट्स टफ सो प्लीज गिव मी युअर वोट युअर प्रिशियस वोट ॲज अ स्पोर्ट्स गर्ल अँड ॲट लास्ट आय वॉन्ट टू से दॅट युअर गेम माय पॅशन अँड आर विक्ट्री थँक्यू यू यू वन अँड ऑन शैक्षणिकदृष्ट्या सामाजिक शास्त्रामध्ये निवडणुका लढविताना जशा लोकशाही पद्धतीने निवडणुका पारदर्शक पद्धतीने घेण्यात येतात तशाच पद्धतीने विद्यार्थ्यांना समाजातील निवडणुकांमध्ये महत्त्व समजण्यासाठी एक अत्यंत चांगला उपक्रम या शाळेमध्ये राबविण्यात आला आहे या शाळेमध्ये कॅबिनेट निवडणुकासाठी विद्यार्थ्यांनी दोन दिवस अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने त्यांचे छायाचित्र आपल्या चिन्हासहित तयार करून शाळेमध्ये ठिकठिकाणी लावण्यात आली व विद्यार्थ्यांनी अत्य अत्यंत शांत व सुव्यवस्थेमध्ये प्रचार केला self shape from 10th Ramanujan. Today in our school cabinet election we conducted. conducting it was a very very good experience for all of us all the, the students of the school you all the students of the schools. means so many leaders have stand for the election they are presenting themselves very nicely. they said that how they are better in that how they can change uh, change new things how they can introduce new things and in, in our school they have uh, tried to their best to show th their self how they are. And also, and their election had held fairly that they have own election. I am Sheikh Rusha standing before you to express my feelings about today's today's event, which is held in our school. The event is the cabinet elections. The elections are the part which is holding in our whole surrounding, and we uh, from this this event we know the. importance of leader and as our teachers taught us the democracy how it works how uh, it implements like this uh, like this all events are taken by our school and we enjoyed this event a lot and all leaders are uh, expressing uh, here, uh, their feelings दिनांक एकवीस जून वार शनिवार या दिवशी या शाळेचे प्राचार्य तसेच शाळेचे उपप्राचार्य तसेच सामाजिक शास्त्राच्या प्रमुख इशरत मॅडम व आफ्रीन मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली या निवडणुका अत्यंत शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडल्या आई वन्स अगेन वूड लाईक टू टेल अबाउट द अनदर इव्हेंट वीच टूक प्लेस इन आवर स्कूल दॅट वॉज द सी एस आर जी एस वोटर्स डे अँड ऑन दिस डे द स्कूल कंडक्टेड द स्टुडंट्स काउन्सिल इलेक्शन ऑर कॅबिनेट इलेक्शन इन द स्कूल वेअर ऑल द स्टुडंट्स फ्रॉम सिक्स्थ Standard onwards took the part very enthusiastically, justly, and eagerly, and they casted their votes to their favorite candidates. Many candidates they had uh, <coughs> been stood for this election for the various posts, such as house leaders, head boy, head girl of the school, head boy, head girl, discipline, and the election was conducted in a very fair way where no partiality was there and the school tried very hardly to depict our country's election method as the election, Comisi committee, election committee of India conducts it every year. So according, same according to that we conducted the election over here and we enabled the students about the importance of casting their votes as वन वू वन वूट कॅन चेंज द फ्युचर ऑफ द कंट्री फ्युचर ऑफ द नेशन अँड वी दम अंडरस्टँड दिस थिंग दे अंडरस्टूड अँड इन दिस वे इलेक्शन फॉर द स्टुडंट्स काउन्सिल वॉज कम्प्लिटेड इन आवर स्कूल सो ऑन बिहॉफ ऑफ सी एस आर जीज फॅमिली याप्रसंगी या, या शाळेतील सर्व शिक्षक वृंद तसेच सर्व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले या निवड कॅबिनेट निवडणुकादरम्यान या शाळेतील कॅबिनेट निवडणूकसाठी अध्यक्ष व उपाध्यक्ष या पदासाठी ज्या उमेदवारांनी उमेदवारी नोंदवली होती अशा उमेदवारांनी आपलं मतदानाचा हक्क बजावला व त्यांचे म्हणणेही त्यांनी मांडले माय सिंबोल नेम इज डायमंड आय स्टँड फॉर ब्ल्यू हाऊस लीडर आय वॉन्ट टू इन्शोर दॅट एव्हरी मेंबर ऑफ ब्ल्यू हाऊस फील व्हॅल्युएबल अँड दे गेट अपॉर्च्युनिटी टू पार्टिसिपेट इन स्पोर्ट अकॅडमीज अँड कल्चरल इव्हेंट प्लीज गिव्ह मी ओअर प्रिशियस अँड व्हॅल्युएबल बोट थँक्यू विद्यार्थ्यांना जीवन जगण्यासाठी एक अनोखा व प्रेरणादायी उपक्रम राबविण्यात आला आहे योगेश्वर दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे अंबाजोखाई